नांदेड येथे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीचे जोरदार आंदोलन. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक आहे. जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे, अशी टीका करीत या विधेयकाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने निदर्शन करून आंदोलन करण्यात आले. या दरम्यान आज बुधवार दि. सप्टेंबर 10 रोजी सकाळी 11 वाजता शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ महाविकास आघाडीच्या वतीने निदर्शने करून आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून शासनाच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अटक करून त्यांच्याविरोधात खोट्या कारवाई करण्यात येतील अशी शंका वर्तवण्यात आली. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उबाठा, शेकाप, CPI आदी पक्षांच्या महाविकास आघाडीच्या वतीने या आंदोलनात सहभागी होण्यात आले होते. यावेळी डॉक्टर श्रावण रॅपनवाड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस, दक्षिण जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, नांदेड उत्तर काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, काँग्रेस महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भुजंग पाटील, बबन बारसे आर्दीसह माजी उपमहापौर आनंद चव्हाण, प्राध्यापक D. B. Jambharunkar, Abdul Ghaffar, Vyankoba Yede, Sunil Kadam, Nandu Vaidya, Munna Abbas, Anand Jadhav, Aziz Qureshi, Bapusaheb Patil आदी उपस्थित होते.
आज जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही माननीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं केलेली आहेत आणि त्याचबरोबर तिथून आता माननीय जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आणि आमच्या सर्व आघाडीच्या वतीनं सर्वच पक्षाचे प्रमुख, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे असतील किंवा काँग्रेस पक्षाचे असतील, त्याचबरोबर शेका पक्षाचे असतील, कम्युनिस्ट पार्टीचे असतील, सर्वच घटक पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते आणि सर्व निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि याचबरोबर 2 तारखेला या संदर्भामध्ये एक मोठा मोर्चा काढण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे. माननीय खासदार जेव्हा दिल्लीहून येतील त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि शिवसेनेचे खासदार नागेश पाटील, काळगे साहेब, तिन्ही खासदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक व्यापक बैठक घेऊन आम्ही 2 तारखेचा भव्य मोर्चा काढून निषेध अजून व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व जमणार आहोत.